Hello friend, Homemaker World चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहत आहोत संत रविदास नगर ह्या ठिकाणाहून निसर्गरम्य वातावरण. पाहू शकता तुम्ही, सुंदर असं निसर्ग रम्य वातावरण हे आपल्या कॉलनीतील दृश्य. बघा मित्रांनो, किती सुंदर अशी आमची कॉलनी आहे. आता आपण चाललो किराणा दुकानात. पाऊस चालू आहे. पावसाळी दिवस असल्यामुळं पाऊस फुल चालू आहे. मराठवाड्यामध्ये सध्या पावसाचं प्रमाण जास्त झालं ह्यावेळी. तर मित्रांनो, आता संभाजीनगरला पोहोचलो बघा किराणा दुकानातून. हे मंदिर आहे संभाजीनगरचं. घृष्णेश्वर मंदिराच्या बाजूला एक महाराजांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी दर्शन घ्या घेण्यासाठी आपण निघालो होतो. आणि हे हे बघा, हे घृष्णेश्वर मंदिर आहे छत्रपती संभाजीनगर इथलं. तर त्याच्या बाजूलाच हे मठ आहे. कोणते तरी बा महाराज आहेत, त्यांचा मठ आहे. इथे आम्ही देवदर्शनासाठी हे काही महाराज इथले. आता तुम्ही म्हणताल डायरेक्ट किराणा दुकानात गे गेलं आणि डायरेक्ट तिकडे कसं काय पोहोचलो. तर मित्रांनो, हे आता व्हिडिओ इकडचा छोटासा होता राहिलेला, अपलोड कसं कुठं करावं म्हणून मग टाकला याच्यातच आता. हो का, हे महादेवाची पेंड दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो तिथं. हर हर महादेव.